Hello, welcome to my new vlog. कसे आहात सगळे? सो आज आहे शनिवार आणि आज आहे श्रावणाचा दुसरा दिवस आणि मी तुम्हाला सांगते, कालपासून प्रचंड पाऊस, कंटिन्यू पाऊस चालू आहे नाशिकमध्ये. तुमच्या तिथे काय परिस्थिती आहे मला कमेंट करून नक्की कळवा. सो आज आहे शनिवार आणि आज असते मला सुट्टी आणि आता मी रेडी झालेली आहे आणि आता मी चालली आहे मम्मी पप्पांकडे. सो आज कोणीतरी येत आहे मम्मी पप्पांकडे. सो कोण येत आहे तर चला बघूया. शेवट याच्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. So let's go. इथे आलोय आम्ही मम्मी पप्पांच्या घरी आणि इथे आल्या आल्या यांचा गेम सुरू झाला आहे. सो सध्या रुजय खूपच ॲडिक्टेड आहे chess साठी. सो कंटिन्यू chess खेळत असतो. खेळता येतं की नाही ते नाही माहिती. खेळता येतं का पप्पा त्याला?
मग तोच मला शिकवतो, तोच मला शिकवतो.
बरं आहे, चांगली गोष्ट आहे. आणि मी इथे बसलीच होती तर लगेच मला मम्मीने मस्तपैकी आळूच्या वड्या दिल्या. सो मी आता ते एन्जॉय करते. सो थोड्या वेळाने मम्मी आणि मी लगेचच बाहेर shopping ला गेलो होतो. मम्मीला काहीतरी खरेदी करायचं होतं. सो आम्ही बाहेर आलो होतो. फायनली आम्ही कितीतरी तास घालवून आता घरी चाललो. एक काम झालं होतं आणि मग लगेचच परत आम्ही दुसऱ्या कामासाठी परत संध्याकाळी बाहेर निघालो आणि आता smart बाजारमध्ये चाललो होतो. सो थोडंसं सामान घ्यायचं होतं. कधी गेलो होतो, संध्याकाळी गेलो होतो आणि आता बघा डायरेक्ट अंधार झालाय. आलो आलो. कोण आलंय? हाय अर्णव.
तेच म्हणलंय, कोणाशी बोलत आहे?
सो फायनली सकाळपासनं म्हणते येते येते येते, आता रात्रीचे आठ वाजलेत आणि आता ती आली आहे आणि उद्या लगेच जाणार आहे. हे जिजाजी.
नाही नाही आहे, थांबणार आहे.
हा हो का, गुड.
मग ते स्कूलच
पाहुणे आलेत आणि तेच चहा ठेवतात ते, कारण
हो ना, तू बनवायला पाहिजे ना चहा.
कारण ते आले ते आले आणि आम्ही त्यांच्याच कामासाठी ॲक्च्युली बाहेर गेलेलो होतो.
चहा बनवायचा.
त्याच्या त्याच्यामुळे त्याच्यामुळे लेट झालं.
असं नसतं पण यायचं वेळेत. चहा नाश्ता काहीतरी बनवून ठेवायचं.
सो सो आम्ही एवढ्या कधीच दुपारपासनं फिरतोय आणि हे पाहुणे आलेत आणि हेच चहा ठेवतात ते. दोन्ही लगेच किट्टूला एंगेज करून टाकलंय chess खेळण्यामध्ये, बरोबर? अर्णव तुला येतं chess?
ते येते का ते?
हा, येतं ना.
मग
रुजायला येतं का रे? बघितलं का तू त्याचं खेळणं? येतं का त्याला?
हम्म, येतं ना, छान येतं त्याला.
हा?
तो
अर्णव, थोडं बघून स्माइल कर.
माझी का तुझी?
नाही नाही, ते फुल गेम, ते फुल गेममध्ये येते.
एवढं नको स्माइल करू.
आणि ही इकडे रिलॅक्स होऊन मस्त चहा पिती.
एक तर चहा तर बनवून दिला आणि मीच चहा बनवला.
मी आणि इथे मम्मी पप्पा बहिणीला इयरिंग्स gift करताना. सो याच्यासाठीच आम्ही ॲक्च्युली गेलो होतो shopping ला. आज दिवसभर हिचीच shopping चालू होती. सो हे असे सुंदर असे डायमंड इयरिंग्स, नाईस. सो थोड्या वेळ गप्पा गप गप्पा मारल्या आणि आम्ही लगेचच निघालो मामांकडे जायला. सो ते आलेच इतके लेट होते आणि मामांकडे पण जायचं होतं, त्यामुळे थोड्याच वेळ गप्पा मारल्या आणि लगेच निघालो मामांच्या घरी जायला. आणि हे आहेत माझे मामा. सो आम्ही आलो आहे मामांच्या घरी आणि हे बघा इथे किट्टू, अर्णव आणि टुट्टूची काय मस्ती चालू आहे. <laughs> आणि वरती खिड गॅलरीतून बघा कोण बघतोय, तो आहे सुकृत, माझा भाऊ. सो त्यांच्या घरीच आम्ही आलो होतो आणि रिसेंटली त्यांनी हे नवीन घर घेतलं आहे. सो ते आता इकडे शिफ्ट झाले, त्यामुळे बघायला आलो होतो आम्ही मस्तपैकी सगळेजणं. हा आहे सुकृत, हे आहे माझ्या मामी. आणि तुम्ही बघू शकताय त्यांनी छान मस्तपैकी असं घर सजवलं आहे. असे मस्त मस्त प्लांट्स दिसत होते. आणि इथे सार टुट किट्टू आणि टुट्टू बसले टी व्ही बघत. आणि मग थोड्या वेळ गप्पा टप्पा मारल्या आणि मग नंतर जेवायला बसलो आम्ही. आणि छान मेनू होता, छान टेस्टी जेवण बनवलेलं होतं मामींनी. मस्त पनीरची भाजी, वरण भात. सो आत्ता वाजलेत, किती वाजले मम्मी? पावणे बारा. बापरे. सो रात्रीचे पावणे बारा वाजलेत आणि आत्ता आम्ही आणि आत्ता आम्ही घरी आलो आहे. घरी म्हणजे मम्मीच्याच घरी. आणि रुजय झोपला आहे. सो आज खूप लेट झालं. आज दिवसभर नुसतं बाहेर बाहेर बाहेरच आहे. सो आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thanks for watching.